कशाने घेऊन जातो म्हणतात? अरे बाप रे बाप, पहा बरं शेवटी गधा किती काम करतो, किती मेहनत करतो.
ओरिजिनल रेती काढून राहिला आता पुरी धुवून धुवून.
बाप रे बाप.
हा?
आम्ही अकोल्याचे.
लग्न कोण्या गावचं?
लग्न भोपालचं आहे.
भोपाळचं आहे लग्न.
भोपालचं आहे.
हा, आम्ही अकोटवाला थ्रू आलो आहे नॉर्थ इकडून. मेला राजा.
काका, नदीचं नाव काय म्हटलं या?
पूर्णा.
कोणची?
पूर्णा, पूर्णा.
पूर्णा नदी.
पाणी अकोल्याचे पाणी किती सुंदर होता.
आपण आज इथं कोणतं गाव आहे?
शिंगणापूर.
शिंगणापूर.
शिंगणापूर. आपण आज इथं शिंगणापूर गावात आलेलो आहो आणि या गावातील आजही बरेचसे लोक स्वतःची हक्काची रोजीरोटी खायसाठी किती कष्ट करत आहेत बघू शकता तुम्ही. काका, काका इथं एवढ्या मोठ्या पाण्यातून, नदीतून रेती काढत आहेत आणि स्वतःचा स्वाभिमान जगत आहेत, स्वतः कष्टाचं कमावून खात आहेत. खूप छान वाटलं काकांना बघून इथं, खूप चांगलं वाटलं मनाला. आजची जनरेशन कोणी सिगरेटमध्ये, कोणी दारूमध्ये, कोणी बिड्यामध्ये, कोणी गांजामध्ये, कोणी कशातनी, कोणी पोरी मागं तर कोणी कोणाच्या मागं तर कोणी कोणाच्या मागं. पण आज बघून घ्या, आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे. आज तुमची एज किती आहे काका? एज किती आहे तुमची एज?
वय, वय किती आहे काका, वय?
वय किती आहे तुमची?
तो माझे 57.
57 वर्षाचे आजोबा. काय नाव तुमचं?
दिगंबर.
दिगंबर साहेब.
सरनेम?
साहेब काय हो?
सरनेम?
साहेब काय आहे? साहेब असतं ते इथं नदी तिथे काढत होतं काय?
साहेब आता.
हा, साहेब कायले म्हणते, ज्याचा दोन नंबर धंदा आहे, दारूचा धंदा आहे, वरलीत धंदा आहे, ज्याचा बार आहे.
बरोबर.
ते काय? हा, हे अर्ध्याला टोपले रेती काढू राहिलो आपण. हे काय आहे?
मेहनत आहे कष्टाचं, घामाचं. काका, हा गधा आपला आहे का मग?
आपला आहे.
हा काकाचा गधा. आणि तुम्ही म्हणता ना गधा काही कामाचा नसतो, तर ते जिथं जास्त म्हणजे आपल्या डोळ्यासमोरचं एक उदाहरण आहे की इथून ना गाडी येत, ना ट्रक येत, ना कुठली गाडी येत ना JCB येत.
खूप छान काकाचं आम्हाला काकाचं काम बघून खूप छान वाटलं.
काहीच येत नाही इथं.
दिगंबर काका आज एवढ्या मोठ्या 53-54 वर्षाचे झाल्यानंतर ही आज कष्ट करून राहिले, स्वतःच्या पायावरती उभे आहे. गरज नाही त्यांना कुणाची.
बरोबर.
टोंगळ गेला कामावर.
आणि या काकाच्या सोबतचा हा गधा आमचा फॅमिली मेंबर, जो आपल्याला एवढी मेहनत करून काकाची रेती बाहेर काढण्यास पूर्ण मदत करतो. बरोबर ना काका?
बरोबर आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व कमेंट करा.
शेअर करा.
शेअर करा. आम्ही आलो आहे.
ऐदी राहिलेले आहेत, जे जे घरी बसून ऐदी झालेले आहेत, त्यांनी सर्वांनी मेहनत करा, कष्ट करा, पैसा कमावा आणि सुखाचं जीवन जगा.
तर मित्रांनो, बघू शकता आपण की आपण शिंगणापूर म्हणून एक छोटंसं गाव आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, त्या गावात आलो होतो. तर इथे सर्व गोष्टी आपल्याला ह्या बघायला मिळाल्या. आणि मेन म्हणजे मेहनत म्हणजे काय असतंय हे बघू शकता आपण की काका कशी मेहनत करतायत. स्वतः फावड्याने टोपलं भरून घमिल्याने रेती बाहेर काढतात.
काकाची मेहनत बघून खूप छान.
हे बघा, काकाने आता एवढी रेती काढलेली आहे. किती वेळापासून काढली काका एवढी रेती? 1 तास, 2 तास?
1.5 तास झाला.
1.5 तासाला.
बघा, 1.5 तासात काकाने एवढी रेती जमा केलेली आहे.
म्हणजे दोन बॅगी नाही निघाली रे.
हा बरं, तर
काय करता, पोटासाठी करावं लागते.
बरोबर बरोबर काका,
बरोबर बरोबर. अतिशय आनंद झाला आम्हाला हे ऐकून काका. खूप छान वाटलं आम्हाला तुमची हिंमत बघून.
काही विषय
एवढ्या मोठ्या पाण्यातून तुम्ही रेती काढत आहात, खूप छान वाटलं.
काय करता मग, चोरी छिनालपुरी त्यापेक्षा बरं आहे ना बा हे.
क्या बात आहे. बरोबर काका, बरोबर, सही बात
हा,
एक नंबर.
आहे.
मेहनत तर पाहिजे आपल्याला, दोन नंबर धंदा नाही पाहिजे आपल्याला.
बरोबर बरोबर बरोबर. खूप छान.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.